अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप उपाय व तोडगे करतो. कधी कधी आपल्याला त्याचा फायदा होतो, पण कधी कधी काही कारणांमुळे त्याचा फायदा होत नाही. कारण आपल्या ज्या काही सवयी आहे त्या नेहमी आपण करत असतो, त्यामुळे आपण कितीही सेवा केली, कितीही तोडगे केले, आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. मुळातच आपल्या घरातल्या अशा काही वस्तू आहे, बऱ्याच बायकांना सवय आहे त्या दान देण्याची, पण वास्तुशास्त्रात सांगितलं आहे काही वस्तू आहेत त्या आपण कधीही दान दिल्या नाही पाहिजे. पण समजा आता शेजारचं कोणी आलं तर बऱ्याचदा आपण वस्तू देतो, मग त्याच्यामुळे काय होते, आपली जे घरातली लक्ष्मी आहे, आपल्या घरातले जे शुभ आहे ते त्यांच्याकडे जातं. त्याच्यामुळे मग आपल्या घरात वादविवाद, निगेटिव्हिटी, पैसा घरात टिकत नाही आणि लक्ष्मी प्राप्ती पण होत नाही. त्याचे कारण मी तुम्हाला सांगणार आहे. या ज्या गोष्टी आहेत त्या ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रात पण सांगितलं आहे की या वस्तू कधीच कोणाला द्यायच्या नाही, दान म्हणून पण द्यायचा नाही. त्याने आपल्याला नकारात्मक फायदाच होतो, तोटाच होतो, कधी पण फळ भेटत नाही. चला मी सांगते अशा कोणत्या वस्तू आहेत त्या कधीच कोणाला दान किंवा द्यायच्या नसतात. सगळ्यात महत्त्वाचं आपले जे अलंकार आहे म्हणजे कुंकू, मंगळसूत्र, बांगड्या, जोडवे. बऱ्याच बायकांना सवय असते आपल्या मैत्रिणींना द्यायच्या, तर असं कधीच करायचं नसतं. सौभाग्य अलंकार जे आपल्याला भेटलेले आहे त्या आपल्या जवळच ठेवायचे असतात. आता आजकालच्या युगात या गोष्टी कोणी मानत नाही, पण ज्योतिषशास्त्रात सुद्धा सांगितलेले आहे स्वतःचं कुंकू, मंगळसूत्र, बांगड्या, जोडवे हे कधीही कोणाला द्यायचे नाही आणि दान पण द्यायचं नाही. आपलं घातलेलं, आपलं सौभाग्य आपण कधीच कोणाला देत नाही ना, मग त्या वस्तू कशाला द्यायच्या. दुसरी गोष्ट, झाडू. झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो. जर आपण घरात चुकूनही पाय लागला झाडूला तर आपण लगेच पाया पडतो, कारण ती लक्ष्मी आहे. पण बऱ्याच ठिकाणी तुम्ही लक्ष्मीला दान करता, म्हणजे समजा आपल्याकडचं झाडूच खराब झाला तर आपल्याकडे समजा मेड किंवा कामवाली असली, आपण तिला म्हणतो की हा झाडू घेऊन जा, तर झाडू पण आपल्याला कधीच दान करायचं नाही आहे. हो, पण आता जर झाडू तुम्ही मंदिरात दान दिला तर ते चांगलं आहे, कारण तो झाडू मंदिरासाठी आहे. झाडू मंदिरात दान दिला तर ते लक्ष्मीचं प्रतीक असतं आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. पण जर तुम्ही याला त्याला दान देत बसले तर तसं नाही करायचं आहे. कधी कधी सोसायटीमध्ये स्वच्छ साफसफाई करायची असते, बिल्डिंगमध्ये साफसफाई करायची असते, तर तुम्ही कामवाल्यांना झाडू देता, तर तसं बिलकुल नाही करायचं. झाडू कधीच आपला दान नाही द्यायचा, कारण ती एक लक्ष्मी आहे. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धणे. आपल्याला माहीत आहे की धणे कधीच कोणाला देत नाही, कारण माता लक्ष्मीला धणे अतिशय प्रिय आहे. आता बघा, धनतेरसच्या दिवशी आपल्याला माहीत आहे धणे आपण कधीच कोणाला देत नाही. मग हा जो रूल आहे हा फक्त धनतेरसच्याच दिवशी नाही, एरवीसुद्धा पाळायचा आहे की धणे आपण कधीही कोणाला द्यायचे नाही आहे.
चौथी गोष्ट, लोणचं. बऱ्याच बायकांना सवय आहे, आपण जर लोणचं केले तर आपण सगळ्यांना थोडं थोडं वाटत बसतो, थोडी टेस्ट घ्या, थोडी टेस्ट घ्या करत असतो. पण मुळातच हे लोणचं आंबट असतं. तर असं म्हणतात लोणचं जर आपण समोरच्याला दिलं तर आपले नातेसंबंध समोरच्यासोबतचे खराब होतात. आता जर याच्या आधी जर तुम्ही या चुका केल्या असेल तर आता आपण बदलू शकत नाही, पण याच्यानंतर जर तुम्ही लोणचं समजा दिलं किंवा तुम्हाला द्यायचं वाटलं तर तुम्ही मग दिल्यावर त्याच्याकडून ॲटलिस्ट 5-10 रुपये घ्या, कारण असं म्हणता की लोणच्यासारखं आपले नातेसंबंध आंबट होतात, म्हणजे खराब होतात. तरी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, लोणचं कधीही दान द्यायचं नाही आहे आणि दिलं जरी त्याच्याकडून थोडे पैसे घ्यायचे आहे, जेणेकरून तुमची त्यांच्याशी नातेसंबंध खराब होणार नाही. पाचवी वस्तू, आता पांढरे तीळ हे भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. पांढरे तीळ जर आपण कधी कोणाला दान केले, जर कोणी आले मागायला आणि पांढरे तीळ द्या म्हटलं तर आपण देतो, तर यांनी काय होतं, पांढरे तीळ भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ते जर आपण कोणाला दिले तर मग माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नाही राहत, माता लक्ष्मीला राग येतो आणि ती दुसऱ्याच्या घरी निघून जाते. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की पांढरे तीळ सुद्धा दान नाही द्यायचे कोणाला पण. आणि आता जुने कपडे, बऱ्याचदा आपण आपले जुने कपडे बहीण भावाला किंवा मग शेजारच्यांना देत बसतो, तर याने काय होते, आणि दुसऱ्यांचे कपडे आपण पण वापरायचे नसते, आपले कपडे पण द्यायचे नसते, कारण आपले जे कपडे आपण जर कपडे दिले तर आपल्यातले जे दोष आहे ते त्याला लागतात आणि त्यांचे कपडे घातले तर त्यांचे दोष पण आपल्याला लागतात. जर आपल्यासोबत समजा वाईट होतंय, आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट घडते, काही प्रॉब्लेम्स आहे, तर ते आपण दुसऱ्याला कशाला द्यायचे ना. मग आता काय करायचं, आपल्याकडे समजा भरपूर कपडे आहे, त्याचं काय करायचं, ते कपडे तुम्ही गोरगरिबांना दान करा, पण अंगातले काढलेले कपडे नाही दान द्यायचे. त्याच्यासाठी त्यांनी काय होते, तुमची जी पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी आहे जे ते दोन्ही निघून जाते. तर मग काय करायचं, कपडे धुवून वाळवून स्वच्छ करून मग गोरगरिबांना दान द्या. तर हे झालं कपड्यांबद्दल. आणि आता बऱ्याचदा आपण कोणाला कात्री, सुई, चाकू हे सुद्धा देतो, तर या देखील वस्तू कोणाला वापरायला द्यायच्या नसतात. असं बोलतात की या हे दिल्याने पण नातेसंबंध खराब होतात, त्याच्यासोबतचे समोरच्यासोबतचे नातेसंबंध खराब होतात. प्लास्टिक, आता प्लास्टिक तर धर्मशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात हे वर्ज्य सांगितलेलं आहे. बऱ्याचदा आपण प्लास्टिक कोणाला गिफ्ट म्हणून देतो, कोणाचं ॲनिव्हर्सरी म्हणा, कोणाचा बर्थडे म्हणा, किंवा कोणाला आपण कधी पण काही वाण म्हणून देतो, तर असं बोलतात की प्लास्टिक कधीच दान द्यायचं नसतं, ते कम्प्लिटली ते म्हणजे वर्ज्य सांगितलेलं आहे. आणि आपल्याला माहीत आहे कधी पण कोणतेही पूजा कार्यक्रम असो किंवा कोणताही कार्यक्रम असो तर प्लास्टिक वापरला जात नाही, तर त्याच्यामुळे प्लास्टिक पण कधीच कोणाला दान देऊ नये. आता दही पण कधीच दान द्यायचं नाही आहे. दही दान केल्याने आपले आणि त्यांच्यासोबत संबंधचे नाते आहे ते खराब होतात, म्हणून दही पण नाही दान द्यायचं, कायमचं पण नाही द्यायचं. आणि समजा तुम्ही टेस्ट म्हणून दिलं तर त्याच्याकडून थोडे 5-10 रुपये घेऊन घ्यायचे, म्हणजे नातेसंबंध जे आहे ते खराब होणार नाही. तर या गोष्टी आहे मंडळी. एवढी सेवा करून पण आपल्यासोबत काय होते, आपण खूप सेवा करतो आणि आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, कारण त्यामागे हे कारण आहेत. आपल्याकडून या चुका होत राहतात आणि या चुका जर होतच राहिल्या तर माता लक्ष्मी आपल्यावर कधीही प्रसन्न होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता मी तुम्हाला सांगते, ज्या घरात लक्ष्मीचा अनादर केला जातो, लक्ष्मीला त्रास दिला जातो, आणि आता समजा माझे व्हिडिओ मोठे लहान सगळेच बघत असेल, जर तुम्ही तुमच्या सुनेचा अपमान करत आहात, तिला खूप शारीरिक मानसिक त्रास देत आहात, तिला पदोपदी जर तिचा अपमान करत असाल तर तुमच्या घरातली लक्ष्मी तुमच्या घरात राहत नाही. तर मग तुम्ही कितीही देवाचं करा, आरत्या करा, पूजापाठ करा, गुरुचरित्र वाचा, स्वामींचं करा, तुम्हाला माता लक्ष्मी कधीही प्रसन्न होणार नाही. म्हणून तुमच्या घरातली जी लक्ष्मी आहे ती आई असो किंवा सून असो, तिच्यासोबत रिस्पेक्टफुली बोला, सुनेचा आदर करा, म्हणजे तुमच्या घरातली लक्ष्मी पण टिकून राहील. तर हे होतं आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी. व्हिडिओ जर मोठा झाला असेल तर माफ करा आणि मी प्रार्थना करेल की तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.